राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
जिल्ह्यात पाणलोट क्षेत्रात धुवाधार पाऊस पडत आहे. राधानगरी धरण भरण्यास दहा फूट अंतर राहिलं असल्याने नद्यांना पूर येण्याची शक्यता आहे. जिल्हा प्रशासनाने आज सायंकाळी अतिदक्षतेचा इशारा दिला होता. कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा जोर आजही कायम राहिला आहे. पावसाची संततधार सुरू असल्याने सलग तिसऱ्या रविवारी कोल्हापूरकरांना घरात दिवस घालवावा लागला. पंचगंगा नदीच्या पाणीपातळीत वाढ होऊ लागली आहे. राजाराम बंधाऱ्यांमध्ये सदतीस फूट पाणीपातळी झाली असून ती इशारा पातळीस दोन फूट अंतर राहिलं आहे. इचलकरंजी येथे पंचगंगा नदीची पाणीपातळी सायंकाळी एकवीस फूट पाच इंच होती. धोका पातळी एकाहत्तर फूट आहे. दरम्यान राधानगरी धरणातही पाणीसाठा वाढत चालला आहे. येथे पाणी पातळी तीनशे अडतीस फूट होती. तीनशे सत्तेचाळीस फूट पाणी पातळी झाल्यानंतर धरण पूर्ण क्षमतेनं भरतं. आणखीन दहा फूट पाणी पातळी वाढल्यास एखादा दरवाजा उघडण्याची शक्यता आहे. जिल्ह्यातील एकोणऐंशी बंधारे पाण्याखाली गेले आहेत. शाहूवाडी तालुक्यात सर्वाधिक अठ्ठावन्न मिलीमीटर पाऊस पडला. याशिवाय पन्हाळा एकोणतीस, राधानगरी एकोणतीस पूर्णांक चार, गगनबावडा पस्तीस पूर्णांक सहा, भुदरगड एकेचाळीस पूर्णांक चार, आजरा एकेचाळीस, चंदगड छत्तीस मिलीमीटर येथे जोरदार पाऊस झाला आहे. जिल्ह्यातील सर्वच नद्यांच्या पाणीपातळीत वाढ होत आहे. सायंकाळी चार वाजता पुढील तीन तास अतिवृष्टी होण्याचा इशारा प्रशासनाने दिला आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.